या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी येते. बांगलादेशात हिंदूंवरती अत्याचार होणे थांबावे यासाठी आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोडमध्ये सध्या बंद पुकारण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये आंबेडकर चौकातून घोषणाबाजी करत या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. हिंदूंना सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आल्याची माहिती आमचे प्रतिनिधी संतोष पंडित यांनी या ठिकाणी दिलेली आहे.
काय मागणी आहेत आणि काय स्वरूप असणार आहे?
काय नाही, आजचा हिंदू जन आक्रोश मोर्चा हा बांगलादेशमध्ये अत्याचार होत असलेल्या हिंदूंच्या समर्थनात आहे. तिथं जे मंदिरं फोडले जात आहेत, जे हिंदूंना मारले जात आहे, हिंदू माता भगिनींची जी अब्रू लुटले जाते, त्या विरोधात हा जनाक्रोश मोर्चा आहे. लोकांची भावना तीव्र आहे आणि लवकरच हिंदूंना तिथं न्याय न मिळाल्यास याचं स्वरूप अजूनही भव्य होणार आहे. आम्ही भारत सरकारला, इथल्या राष्ट्रपतींना आणि देशातल्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना अशी विनंती करतो की लवकरात लवकर बांगलादेशच्या हिंदूंच्या हिताचा निर्णय घ्यावा. त्यासोबतच महाराष्ट्रात लव जिहादच्या विरोधात कडक कायदा करावा, गोहत्या बंदी कायद्याची अंमलबजावणी करावी, या प्रकारच्या मागण्या, हिंदुत्वनिष्ठ मागण्या आजच्या मोर्चासाठी मोर्चामध्ये करण्यात आलेल्या आहेत. हो, सिल्लोड बंदमध्ये हाक पुकारली आणि सिल्लोड बंदमध्ये समस्त हिंदू बांधवांनी स्वयंप्रेरणेने, स्वयंस्फूर्तीने पूर्णपणे हिंदुत्वाची ताकद दाखवत या बंदला पूर्णपणे समर्थन दिले. मी कमलेश गोविंदराव कटारिया, संकल्प हिंदू राष्ट्र अभियानचा कार्यवाह म्हणून कार्यरत आहे.
होऊ देणार का? महाराष्ट्राचा, भारताचा बांगलादेश होऊ देणार का? पण मित्रांनो, फक्त नाही म्हणून काही होत नाही, काही करावं लागतं. सोशल मीडियावर पोस्ट टाकल्याने होत नाही, त्यांनी फक्त जागरण होऊ शकतं. मोर्चे काढल्याने आक्रोश व्यक्त होऊ शकतो, परंतु संघटित होऊन एक मोठी योजना बनवल्याशिवाय काही होऊ शकत नाही. आणि म्हणून काय केलं पाहिजे याची एक रूपरेषा आज मी या ऐतिहासिक सभेतून सांगणार आहे. आजची सभा चोवीस तासापूर्वी, अठ्ठेचाळीस तासापूर्वी मला म्हणलं की तुम्ही छत्रपती संभाजीनगरला येणार आहे, सिल्लोडला येणार का, आम्ही मोर्चा करू. मी म्हणलं, एक हिंदू जरी अत्याचाराच्या विरुद्ध कुठं उभा होत असेल तर सुरेश चव्हाणके देशात कुठेही जातो, सिल्लोड तर माझं सिल्लोड आहे. आणि म्हणून या ठिकाणी आलो. आज संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एवढा कमी आवाज मुघलपुऱ्यात तर गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. हा आता शिक मुघलपुऱ्यात गेला. आता जी औरंग्याची बिलावर घरामध्ये बसून टीव्हीवर लाईव्ह पाहताय ती सुरेश चव्हाण.
म्हणून अजून जोरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, हा आवाज फक्त निमा निजामाच्या अवलादीसाठी नाहीये. बांगलादेशमध्ये बसणाऱ्या हिंदूंना जो आज आशा ठेवून आहे तर माझ्या शेजारच्या देशात शंभर कोटी हिंदू माझ्यासाठी उभे आहे. अगदी देवीच्या देठापासून बांगलादेशच्या हिंदूंना ईश्वराला स्मरण करून आवाज द्यायचा आहे. धर्मवीर संभाजी महाराज.